जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने एअर स्ट्राईक करत पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना उद्ध्वस्त केलं. शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर महाराष्ट्रातील फडणवीस सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं. फडणवीस सरकारने भारतात बेकायदेशीरपणे घुसखोरी करणाऱ्या दोनशे पन्नास बांगलादेशी लोकांवर स्ट्राईक केला. ओळख बदलून राहणाऱ्या या सर्व बांगलादेशी नागरिकांना फडणवीस सरकारने पुन्हा बांगलादेशात पाठवलं. खरं तर गेल्या काही काळापासून भारताला बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न चांगलाच भेडसावत आहे. हजारो बांगलादेशी नागरिक भारतात घुसखोरी करून ओळख बदलून राहतात. अशा बांगलादेशी नागरिकांना शोधण्याची मोहीम महाराष्ट्र सरकारकडून केली जाते. अशा बांगलादेशी नागरिकांना गुन्हा दाखल करून किंवा कायदेशीर लांबलचक प्रक्रिया राबवण्यात वेळ न घालवता त्यांची थेट बांगलादेशात रवानगी केली जाते. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर मुंबई पोलिसांनी कारवाई तीव्र केली असून दोन दिवसात जवळपास दोनशे पन्नास बांगलादेशांची मायदेशी पाठवणी केली आहे. भारतात अवैधरित्या घुसलेल्या आणि शहरात ओळख बदलून राहणाऱ्या नागरिकांची शोध मोहीम मुंबई पोलिसांनी आधीपासूनच सुरू केली होती. पहलगाम येथील हल्ल्यानंतर घुसखोरांविरुद्धची कारवाई मुंबई पोलिसांनी तीव्र केली. सरकारने घुसखोरांना शोधून त्यांची थेट पाठवणी करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाणे, गुन्हे शाखा यांना देण्यात आली. या ऑपरेशननंतर मुंबई पोलिसांनी मागील काही काळात दोनशे पन्नासपेक्षा अधिक बांगलादेशी नागरिकांची धरपकड केली आहे. यानंतर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी बांगलादेशमधील त्यांच्या परिचयातील व्यक्ती, नातेवाईक यांची माहिती काढली. बांगलादेशी असल्याची ओळख पटल्यावर मुंबईतून पकडण्यात आलेल्या सर्वांना दादर नायगाव येथील सशस्त्र दलाच्या कार्यालयात आणण्यात आलं. तेथून पुणे लोहगाव येथील सैन्याच्या तळावरून सैन्याच्या विमानाने सीमारेषेवर नेऊन मायदेशात पाठवण्यात आलं आहे.